डोळ्याला कोरडेपणा येणं, डोळे लाल राहणं, डोळ्याला जळजळ होणं ह्याचं प्रमाण जेवढं तुम्ही उन्हात काम कराल त्यामध्ये जास्त होत असतं. तुम्हाला येणाऱ्या मोतीबिंदूचं प्रमाण हे सुद्धा उन्हामुळे जास्त वाढतं. तुम्हाला जर जवळचा चष्मा येत असेल तर तो चाळीशीच्या आधीसुद्धा जर तुम्ही उन्हात कंटिन्युअस काम करत असाल तर तुम्हाला येऊ शकतो. असे विविध आजार आपल्या डोळ्यावर ह्या उन्हामुळे आणि खास करून त्यातल्या अल्ट्राव्हायोलेट लाईटमुळे होत असतात. तर मग ह्याच्यासाठी प्रोटेक्शनसाठी काय करावं? तर अतिशय सोपी गोष्ट आहे. जर तुम्हाला चष्मा असेल तर तो तुम्ही फोटोक्रोमिक करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही उन्हात जाल त्यावेळी त्याला थोडीशी शेड येईल आणि त्याच्यामुळे अल्ट्राव्हायोलेट लाईट आणि प्रखर सूर्यप्रकाश हा कमी केला जाईल. जर तुम्हाला चष्मा नसेल किंवा तुम्हाला चष्म्याचाही नंबरचा गॉगलसुद्धा करून घेता येईल. गॉगलमुळे सूर्यप्रकाशात कट होण्याचं प्रमाण, यू व्ही लाईट कट होण्याचं प्रमाण अधिक वाढतं आणि तुम्ही गॉगलचा जर वापर केला तर तुमचे डोळे अधिक सुरक्षित राहू शकतात.